नमस्कार, माझं नाव श्वेता पवार. श्वेता हाऊस वाईफमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर मराठी सणांमध्ये दसरा हा खूप महत्त्वाचा सण आहे आणि दसऱ्याचं धुणं हे तर त्याच्यावरूनही महत्त्वाचं आहे. तर आता सगळं घटाचं सामान काढते मी बाजूला. घरातल्या माझ्या जेवढ्या काही साड्या आहेत ना तेवढं माझी जो स्टॉल आहे तो हंतरला आहे दिवाणवरती आणि त्याच्यावरती साड्या ठेवते आणि ब्लाऊज खाली टाकते. ब्लाऊज म्हणजे दोन्ही सेपरेट सेपरेट जर गटोडी बांधली तर मग ब्लाऊज पटकन धुवून टाकता येतात आणि मग साड्या धुता येतात. अशा प्रत्येक गोष्टींचे मी वेगवेगळे कपड्यांची गटोडी बांधून ठेवते. मुलींच्या कपड्यांची वेगळी गटोडी, जेंट्स माणसांची कपड्यांची वेगळी गटोडी, परत साड्यांची वेगळी, असे प्रत्येक ह्याची वेगळी वेगळी गटोडी बांधते. दिवाणमधला सगळा पसारा काढला बाहेर. एक अख्खा दिवस मला तर असं वाटते मी त्याच्यातच घालवला. घरात कुठे कुठे कोणती कोणती कपडे आहेत ती पाहिली, सगळी वेगवेगळी भरून ठेवली. ह्याच घरामध्ये मला असं वाटतं चांगली 5-6 तरी कपड्यांचं निघाला असेल, कारण की माझ्या ड्रेसचं सुद्धा मी पुण्याला गेल्यावरती ड्रेस वगैरे घालते ना, त्यामुळं मग ते पण मी इथंच आणलेली आहेत कपडे सगळी. आणि साड्यांचं मग आता सगळे ब्लाऊज वेगवेगळे टाकले आणि मग साड्यांचं खूप वांदं होतं अहो, कारण की वाळत घालायलाच जागा नाही आहे आपल्या दारापुढे एवढी एवढीशी जागा आणि मग किती त्यामुळे ना अजून मग 2 आठवडे जायच्या ते तर घट बसायला. पण पित्र झाल्यावरती चालू करतात ना. पण मी आमची जी म्हणजे माझे मिस्टर आधी टपरी चालवायचे, तर आमची टपरी आहे स्वतःची, तर मग ती धुवून काढली. त्या टपरीमध्ये म्हटलं आता जेवढे काही मी मला शक्य होईल तितकं मी धुणं धुवून त्या टपरीमध्ये नेऊन ठेवू शकते. त्याच्यामुळं मग जेवढं आणि अजून तर काय सुरुवात केलेली नाही आहे बरं का, फक्त काढूनच ठेवलेलं आहे मी सगळं. आता हळूहळू आज तर काय पाऊसच पडला, त्यामुळं मग बघत होते कुठं कसं काय कोणची कोणची धुवायची आहेत, कोणती कोणती नाही, अशी म्हणजे सगळीच धुवायची आहेत. मी आज असं नसतं की आपण ही साडी 5 मिनटं घातली आणि लगेचच कपाटात ठेवून दिली, तसं नसतं माझं. मी कंपल्सरी एक दिवसभर साडी घालते आणि काटापदराच्या साड्या आहेत ना त्या माझ्या दिवाणमध्येच असतात, कारण की बाहेर खराब होऊन जातात. आणि जेवढ्या हलक्या फुलक्या साड्या आहेत तेवढ्याच फक्त बाहेर असतात, तर डेली वापरायच्या किंवा भिगवणपर्यंत जाण्याइतपत जेवढ्या चांगल्या साड्या आहेत तेवढ्याच माझ्या बाहेर असतात, कारण की तिथपर्यंत घालून जाण्यासारख्या नको का, नाही तर सगळ्या काठापदराच्या वगैरे मी दिवाणमध्येच ठेवते. मग आता सगळं कपाट वगैरे बघितलं, मुलींचे कपडेसुद्धा काढली एका पिशवीमध्ये भरून. आता म्हटलं सगळं जर एकाच दिवशी तर नाही होणार, त्यामुळं मग जसं जमन जसं जमन तसं धुवून ठेवायचं. एवढे 2 आठवडे आहेतच की, आता 2 आठवडे कशाचे, आज तर शुक्रवार आहे.
म्हणून उरकून घेतलं भराभरा सगळं घरातलं वगैरे, सगळी बुचकी बाचकी बघितली. दिवाण उघडला, दिवाणमध्ये काय काय पसारा आहे तो पाहिला. हा ब्लाऊज मी आत्ताच शिवलेला आहे नवीन, त्यामुळं मग जेवढे नवीन कपडे होते तेवढे एका पिशवीत भरले आणि देवाऱ्यापाशी ठेवली ती पिशवी. मग म्हटलं एका साईडला तरी राहीन तेवढी. जी माझी गादी होती ना जुनी, म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीची, ती फाटलेली आहे आणि त्याच्यातून सारखा असा कापूस पडतोय. ह्या दसऱ्यात मी तिला टाकूनच देणार आहे. कुठवर अशी कोंबून कोंबून ठेवायची घरामध्ये आणि खूप पसारा होतो. त्यामुळं मग जेवढी लागत नाही तेवढी कपडे तर मी डेली अशी नाही का म्हणजे वापरायची तेवढीच ठेवते. जेवढी नवीन आहेत, जे अशी खूपच खराब झाल्यात आहेत आणि ज्याचा काहीसुद्धा उपयोग नाही आहे ती सगळी फेकून देते. आणि जेवढी 2-3 आहेत चांगली वाटतीन, टाकून देण्यासारखीच आहे पण चांगली वाटतीन तेवढी ठेवायची आपली पुसायला. आणि हे सगळा पसारा काढला, म्हणजे गोधडी वगैरे सगळ्या गोधड्या काढल्या बाहेर, जेवढ्या चादरी होत्या रगा होत्या तेवढ्या सगळ्या दिवाणमधल्या बाहेर काढल्या. काही सामान होतं ते व्यवस्थित ठेवलं. दोन्ही बाजूची दिवाणं उघडली, सगळे जेवढे कपड्यांची बोचकी ठेवली होती बांधून तेवढी सगळे बाहेर काढली. माझ्या अशा म्हणजे शक्यतो साड्या खूप नाही आहेत अशा, म्हणजे कितीक तरी असत्या ना अंदाजे 20-30 तरी साड्या असेल फक्त. मग तेवढ्यासुद्धा बाजूला काढल्या मी. तेवढ्या धुवावाच लागतात कारण की मी आधीपासूनच धुवत आलेली आहे. आणि दरवेळेस मग त्या काटापदराच्या साड्यांचं काय होतं, धुवायचं ठेवायचं, धुवायचं ठेवायचं. वर्षात आपण किती वेळा तरी, आणि असं काही हे नाही ना की सण जरी असला तरी खेडेगावातले सण कसे असतात, पोळ्या करायच्या, देवाला नैवेद्य दाखवायचा आणि खायच्या, असे असतात सण. आपल्या काय खेडेगावात ही वय तवा की घट बसले की जा ह्या देवाला जा त्या देवाला, जेवढे गावातले देव आहेत तेवढ्यांना जाऊन आम्ही येतो. गणपतीसुद्धा तसंच असतं. तर माझं पार्सल आलं होतं एक, मी घरासाठी मागवलेलं आहे. मला खूप आवडलं म्हणजे ते भिंतीवरती लावायला. आणि मी अजून काय डेकोरेशन वगैरे केलेलं नाही आहे घरात की असे वेगवेगळे फोटो वगैरे लावावात म्हणून. तर म्हटलं मला हा खूपच आवडला म्हणजे फोटो, असं खूपच हे दिसतंय, असं रोमॅन्टिक वाटतोय. ते आमच्या घराला सुटेबल नाही आहे पण तरी मी चिटकवला आहे तो, मला आवडला त्यामुळं मग चिटकवला मी. आणि मुलींच्या पप्पांनाही विचारलं की कसं वाटतंय हे, तर ते म्हटले हो छान आहे म्हणून. तर मग काय तेव्हा चिटकवला. अजून काही कोणी बघितलेलं नाही आहे म्हणजे ते चिटकवलेलं, म्हणजे असे बघत असतील पण मला कोण शक्यतो त्याविषयी काय बोललं नाही की कसं आहे काय आहे. बघितच असतील की येणारे जाणारे, पण मला खूप आवडलं, छान आहे. बघा एक मुलगा आहे मुलगी आणि असं म्हणजे एक झाड आहे आणि त्या झाडावरती असे दिल आल्यासारखं आहे.
मस्त आहे. मी कुठून घेतलं हे सांगू शकत नाही, त्यांनी थोडीच मला पैसे दिले ते सांगण्याचे. त्यामुळं मग पिल्लूमध्येच आलं होतं म्हणून मी तिला बघितल्यावरती खवाळली, त्यामुळं ती मग पटकन मागं सरली, नाहीतर मग ती कवर पण बसली असती पुढंच. नशीब मी तिला बघितली नाही तर मग मी माझ्याच नादात राहिले असते. खूप छान वाटला मला हा फोटो आणि लावल्यावर तर एकदम भारी दिसला. मग पिलूला म्हटलं, पिलू आता एवढं सगळं आपण काम केलं तर चहा करायला दूध काढ की, म्हणून माझं पिलू शिर्डीचं दूध काढत होतं. तिच्यामधूनच तिला हिसळा आला की मग ती शाळेचे कपडे घालती. 2 फ्रॉके आणलेले आहेत तिला. मग बघा ना, सहज चिळकांडी उडती बरं का, तिने अर्धा कप तरी दूध काढला. खूप म्हणजे अशा हुशार झालेल्या आहेत त्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.